मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनानंतर सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजात तीव्र नाराजी पसरली असून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी या निर्णयावर जोरदार टीका केली आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मराठा आणि ओबीसी समाजाची ताटे वेगळी वेगळी ठेवली पाहिजेत अशी स्पष्ट भूमिका मांडली आहे. मुंबईतील आंदोलनानंतर सरकारने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्रे देण्याचा GR काढला. या निर्णयावर बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले, सरकारचा हा निर्णय कायद्याला धरून नाही असे माध्यमांशी बोलताना म्हणाले आहे.
ज्यावेळेस सरकारचा निर्णय झाला त्यावेळेस मी म्हणालो होतो की कायद्याला धरुन संविधानाला धरुन शासनाने निर्णय काही घेतलेला नाही. अगोदरही आम्ही असं भूमिका अशी घेतली होती की ओबीसींचं आरक्षणाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचंही आरक्षणाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे. या दोघांना एकत्र करता येणार नाही. आणि तो आत्ता माझ्या अंदाजानं याच मुंबई बेंच औरंगाबाद खंडपीठ जे आहे त्याचे असणारे जस्टिस लॉर्डशिप मार्ला पार्ले आणि लॉर्डशिप बगा या दोघांचं असणारं जजमेंट आहे, डिव्हिजन बेंचचं जजमेंट आहे. त्या डिव्हिजन बेंचच्या जजमेंटमध्ये हाच इश्यू होता की सर्व मराठा समाजाला ओबीसी म्हणून संबोधता येतं का? तेव्हा निर्णय असा देण्यात आला की सर्व मराठा समाजाला ओबीसी म्हणून संबोधता येत नाही. या निर्णयावरती अपील सुप्रीम कोर्टामध्ये करण्यात आलं आणि सुप्रीम कोर्टाने या निर्णयामध्ये तसूभरही बदल केला नाही आणि सर्व मराठ्यांना ओबीसी मानता येणार नाही हा जो निर्णय होता हायकोर्टाचा त्याला त्यांनी असताना शिक्कामोर्तब केला, अशी असणारी परिस्थिती आहे. माझा इथे असणारा आत्ता नाही, मागच्या याच्यामध्ये आरोपच होता की इथला असणारा जो निझामी मराठा आहे या निजामी मराठ्याला, आणि तो सत्तेमध्ये बसलेला आहे, त्याला रयतेतला मराठा, गरीब मराठा आणि ओबीसी यांच्यातलं भांडण लावायचं आहे. त्याला दुर्दैवाने मी असं म्हणेन की हे निजामी मराठा जे सगळ्याच पक्षामध्ये आहेत त्यांनी जे मागच्या काही दिवसापूर्वी आंदोलन झालं त्याला पूर्णपणे पाठिंबा देण्यात आला. हे निजामी आमदार आहेत, निजामी खासदार आहेत, त्यांना पक्ष ते विसरतात. आता आपल्याला संधी मिळालेली आहे ओबीसी आणि मराठा समाज याच्यात भांडणं लावण्याची, ती संधी काही ते सोडत नाहीत. आणि दुर्दैवाने आता आपण बघितलं असेल की ओबीसी समाज सुद्धा रस्त्यावरती उतरलेला आहे आणि शासनाने घेतलेली ही जी भूमिका आहे की सर्वच मराठा ओबीसी आहे, सर्वच मराठा कुणबी आहेत, अशी जी भूमिका घेतली आहे त्याला पूर्णपणे विरोध करतोय. आणि आमच्या 27%मधनं आम्ही मतदान द्या, आम्ही आमच्यातला वाटा देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. इथे मी असं म्हणेन की भारतीय जनता पक्षाने एका दगडामध्ये अनेक पक्षी मारले. आणि स्वतःच्या पक्षाची असणारी जी भूमिका आहे ते आरक्षण असूच नाही याच्याबद्दल गोंधळ घालायला सुरुवात केलेली आहे. ओबीसी समूह म्हणून जो आहे यांनी आता लक्षात घेतलं पाहिजे की काल परवापर्यंत बीजेपी म्हणत होते आमचा डीएनए ओबीसी आहे.
मुळात शत्रू नंबर 1 ओबीसीचं कोण, तर भारतीय जनता पक्ष आणि इतर सर्व वंचित सोडून इतर सर्वच राजकीय पक्ष अशी असणारी परिस्थिती. ओबीसीना आता राजकीय सोबती कोणीच राहिलेला नाही. अशा कालावधीमध्ये स्वतःचा अधिकार आणि आम्ही जे म्हणतोय की बड्या कष्टाने आमच्यासारख्या यांनी विश्वनाथ प्रताप सिंग यांना 1990ला पंतप्रधान केलं आणि मंडल कमिशन लागू केला, ते वाचवणं आता ओबीसींच्या हातामध्ये आहे. तेव्हा राजकीय जागृती करणं हा सगळ्यात ओबीसीचा मोठा प्रश्न आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि स्वतःचं राजकीय अस्तित्व त्यांनी प्रस्थापित केलं पाहिजे. आणि राजकीय अस्तित्व प्रस्थापित करायचं असेल तर 2-4 ओबीसीचे जिल्हा परिषदेमध्ये, नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये निवडून येण्यापेक्षा पूर्णपणे बॉडीज ही ओबीसीची कशी असेल या दृष्टिकोनातून त्यांनी आता वर्कआउट केलं तरच तरच ओबीसीचे अधिकार राहतील, नाही तर स्वतःकडे हा जो निझामी मराठा सत्तेमध्ये बसलेला जो आहे तो 27%च्या 27% हे ओबीसीकडून काढून मराठ्यातले जे कुणबी झालेत त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही.
मंडल कमिशनला चॅलेंज होऊ शकतो.
माझं 13 जजेसच्या बेंचचा असताना निर्णय झालेला आहे. आता त्याच्यावरती जर जायचं असेल तर मग असताना 15 जजेसच्या बेंचचा निर्णय आहे. आणि हे निर्णय येण्याच्या अगोदर पार्लमेंटने सुद्धा 84-85 साली शुक्ला माझ्या अंदाजाने त्यावेळेचे गृहमंत्री होते, की त्यांनी तो सभागृहामध्ये टेबल ठेवला मंडल कमिशनचा अहवाल आणि सरकारच्या वतीने स्टेटमेंट देण्यात आलं की हा अहवाल सरकारने स्वीकारलेला आहे. माझी जर मेमरी मला जर साथ देत असेल तर एक उपप्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आला होता की त्याच्यामध्ये केलेले जे रेकमेंडेशन्स आहेत, म्हणजे सूचना आहेत, त्या सगळ्या सूचना तर ते म्हटले सर्वच्या सर्व अहवाल आम्ही असताना मान्य केलेला आहे. तेव्हा पार्लमेंटने सुद्धा असताना हा अहवाल <clears throat> मंजुरात केलेला आहे. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा आता कोण काय नवीन कायद्याचं उलगडा करतोय तो मला वाटतं बघितलं पाहिजे.
तर तुम्ही उल्लेख असा निजामी मराठा
तर मागच्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे ओबीसी हा असताना भारतीय जनता पक्षाबरोबर गेला आणि म्हणून भारतीय जनता पक्षाला यश मोठ्या प्रमाणात गेलं, कारण का मराठा समाज सुद्धा त्या बाजूनीच मतदानाला गेला. आणि म्हणून आता मी असं म्हणतोय की भारतीय जनता पक्ष जे ओबीसीचा आम्ही DNA आहोत असं जे म्हणत होतं ते पूर्णपणे संपलेलं आहे. सगळ्यात मोठे विरोधक ओबीसीचे कोण असेल तर मी आता म्हणेन भारतीय जनता पक्ष आहे, त्या का ते सत्तेमध्ये आहेत.
वंचितचा DNA OBC असायला पाहिजे म्हणून आपण
नाही, मी DNA VNAचं काही हे करत नाहीये. मी फक्त त्याच्यातलं असणारं की मराठा समाजाला तुम्ही न्याय देऊ शकता का, तर आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही मराठा समाजाला न्याय देऊ शकता, पण त्यांचं ताट तुम्हाला वेगळंच करावं लागेल.
एकत्रित शक्य नाही.
एकत्रित अजिबात शक्य नाही.
पण
ओबीसीची वकिली करणार.
त्यांच्या बाजूनेच निकाल लागलाय सुप्रीम कोर्टापासून खालपर्यंत. आता त्यांनी त्याच्यामध्ये जी घुसखोरी होत चाललेली आहे ती फक्त त्यांनी थांबवावी.
आपण
सांगितलं की सुप्रीम कोर्टाची भूमिका मी तुम्हाला सांगितली, म्हणजे त्याच्यातला 13 नंबरचा पॅराग्राफ आहे. मी जर 13 नंबरचा पॅराग्राफ आहे की त्या 13 नंबरच्या पॅराग्राफमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणता येत नाही आणि कुणबी ही काही जात नाही आहे, तर व्यवसाय आहे त्या ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळे त्यांनी असं म्हटलं की सरसकट आपल्याला सगळ्यांना म्हणता येत नाही. आता GR मोठा की जजमेंट मोठं? 144 की 142 कायद्याच्या म्हणजे कॉन्स्टिट्यूशनच्या याच्याप्रमाणे ते it has become a law of the nation. म्हणजे सर्वच कोर्टांना तो कायदा मान्य करावा लागणार अशी असणारी परिस्थिती आहे. कारण का सुप्रीम कोर्टाने त्याला असणारं त्यांच्या बाजूने जजमेंट दिलेलं आहे. त्याच्यामुळे GR हा ज्याला आपण म्हणतो की एक शासनाचा निर्णय, त्या शासनाच्या निर्णयाला कधी बदलू शकतो आणि काही होऊ शकतं, त्याच्यामुळे तसा त्याला कायद्याचा अधिकार नाही.
शरद पवार म्हणतात त्याप्रमाणे
कायद्याच्या चौकटीत टिकेल हा GR कायद्याच्या चौकटीत?
मला नाही वाटत, मला नाही
शरद पवार म्हणतात त्याप्रमाणे राज्य सरकारच्या हातात हे काही नाही नसतानाही केलं जातंय का?
वाटत. मुळात एक लक्षात घ्या की आता मी तुम्हाला एक प्रथा सांगतो. समजा SC आणि ST यांच्या यादीमध्ये काही जणांचा समावेश करायचा असेल किंवा काही जणांचं वगळायचं असेल दोन्ही बाजूने, तर ह्याची सुरुवात केंद्राकडून व्हावी लागते, समाज कल्याण खात्याकडून. आता समाज कल्याण खात्याकडून ज्यावेळेस ती होते त्यावेळेस ती समाज कल्याण खात्याला पत्र पाठवलं जातं राज्यांना की केंद्राचा निर्णय असा झालेला आहे की SC STच्या याद्या ज्या आहेत या तुम्हाला बदल काही सुचवायचा असेल, कोणाचं इन्क्लूड करायचं असेल, कोणाचं एक्सक्लूड करायचं असेल तर ते तुम्ही असताना घ्या. आता हे पत्र आलं तर कॅबिनेटला निर्णय घेण्याचा अधिकार नाही.
कॅबिनेट फक्त तिथे असणारा सुचवतो असं की हे आपल्याकडे असं झालं पाहिजे. हे झाल्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंट मानतं कधी की हे तुमच्या विधानसभेमध्ये असेल किंवा विधान परिषद असेल, त्या विधानसभा आणि विधान परिषदेच्या समितीमध्ये याचा निर्णय झाला आणि वगळायचा किंवा कोणाला तरी आतमध्ये टाकायचा हा निर्णय झाला असेल, विधानसभेने घेतलेला हा निर्णय केंद्राला कळवला जातो आणि केंद्राला कळवल्यानंतर केंद्राला अधिकार नाही की हा मान्य करायचा की न मान्य करायचा. त्याच्यामुळे विधानसभेने एकदा मान्य केला की तो मान्य करावा लागतो, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे सिस्टम जी निर्माण केली ती एकाला कोणाला असताना बॉस केला नाही. दोघांनीही जर होय, दोघांनीही म्हटलं तरच त्याला असणारं इन्क्लुजन होतं. आता ही प्रथा ओबीसीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा कोर्टाने मान्य केली की त्यांनी विधानसभा ही नाही म्हटलेलं आहे, पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की इथं कमिशन, ओबीसीचं जे कमिशन आहे त्या ओबीसीच्या कमिशनने जर मान्यता दिली असेल तरच तुम्हाला असताना इन्क्लूड करता येईल. आता इथे जो GR काढलाय तो ओबीसीच्या कमिशनकडे त्या पुढे गेलाच नाही अशी माहिती आहे.
थोडंसं कायद्याच्या चौकटीत कसा टिकणार आहे ते थोडं सांगा. काय अडचण?
याच अडचण घेत की एक सिस्टम डेव्हलप केलेली आहे, त्या सिस्टम प्रमाणे जर तुम्ही गेला नसाल तर सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की आम्ही मान्य करणार नाही. तुम्हाला दुसरं त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्हाला सवलती देण्याचा अधिकार आहे का, तर सुप्रीम कोर्टाने म्हटलं की होय, तुम्हाला सवलती देण्याचा अधिकार आहे, पण ज्याला तुम्ही सवलती देताय तो तुम्ही कुठल्या कक्षेमध्ये बसवताय ते कक्ष तुम्ही स्पष्ट केले पाहिजे. ते कक्ष तुम्ही जर स्पष्ट केले तर सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की आम्ही तुमच्या बाजूने. ते कोष्टक जर तुम्ही बसवलं नसाल तर आम्ही मग तुमचा निर्णय मान्य करायला तयार आहोत.
पुढे चालून त्या प्रश्नामध्ये कोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये वकिली करण्याची वेळ आली तर आपण कराल?
नाही, माझ्या अंदाजानं तेवढी पाळी येईल असं मला वाटतच नाही.
आता परभणीच्या प्रकरणात आपण न्याय मिळवू.
ते परभणीच्या ह्याच्यामध्ये असताना मी हात घातला याचं कारण असं एक आहे की ठीक आहे, सोमनाथ सूर्यवंशी आमचा कार्यकर्ता होता, हा वेगळा भाग आहे, परंतु असे अनेक कार्यकर्ते कस्टोडियल डेथमध्ये मेलेत. दुर्दैवाने त्यांचं कुटुंब एवढं स्ट्रॉंग राहिलं नाही की जेवढं विजयाबाई स्ट्रॉंग राहिलं तेवढ्या, आणि त्याच्यामुळे पोलिसांच्या दबावाखाली ते सगळं मिटलं गेलं. म्हणजे एक इंडियन हिंदू मध्ये मध्यंतरी माहिती आली होती की मागच्या वर्षी 1430 कस्टोडियल डेथ झाले, त्याच्यापैकी फक्त 3 जणांनाच शेवटच्या ह्याच्यापर्यंत जाता आलं. म्हणजे उरलेले अर्ध्या रस्त्यातच सगळे संपले मॅटर्स. त्याच्यामुळे पक्षाच्या वतीने आम्हाला असं एक हे दिसलं की जो लॅक्युना आहे कायद्यामधला, तो लॅक्युना आम्हाला सरा भरून काढण्याची एक संधी परभणीच्या मॅटरमध्ये मिळाली आणि तेव्हा आम्ही पूर्णपणे हात घातला. तिला आता असताना पूर्णपणे म्हणजे यापुढे आता असणारं कस्टोडियल डेथ हे विदाऊट हिअरिंग किंवा दबाव जाणार नाहीत अशी व्यवस्था आम्ही करतो. आम्ही असताना फक्त एवढंच म्हणालोय त्याच्यामध्ये की इथे जे सत्तेमध्ये आहेत महाराष्ट्राच्या, वसंतदादा आणि शंकरराव चव्हाण हे शेवटचे मी असताना मानतो की जे रयतेतल्या मराठा समाजाचे प्रतिनिधी होते. त्याच्यानंतर जे काही मराठा समाजातलं नेतृत्व आलेलं आहे हे सगळं नेतृत्व जे आहे आणि त्यांची वृत्ती ही निजामी वृत्ती आहे, शिवाजी महाराजांची वृत्ती नाही, एवढाच फक्त त्याच्यातला मेसेज आम्ही देतो.
दोन्ही राजे, दोन्ही राजे.
दोन्ही राज्य आता ज्याला लागू होईल त्याला लागू होईल, आम्हाला काय माहिती आता कोणा विरोध कसला,
नाही नाही नाही, विरोधाभास. म्हणजे आता तुम्ही म्हणा टिकणारच नाही ती अर्ज एकीकडे मराठा समाज.
विरोधाभास म्हणजे कसला? प्रश्न असा आहे की ज्याचं जात आहे तो भयभीत राहणारच आहे आणि ज्याला मिळालंय तो आनंदित बी बी ते असे की हे राजकारणामधला हा जो शब्द आहे मॅनेज होणं, हा सगळ्यात चुकीचा शब्द आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. याचं कारण की प्रत्येक जणाला आपली स्वतःची मतं असतात, तो त्या मताप्रमाणे वागतो. तेव्हा मताप्रमाणे वागला आणि माझ्या मताशी वेगळा आहे असं जर त्या ठिकाणी आलं तर आपण त्याला स्टॅम्प लावून मोकळा होतो की हा मॅनेज झाला. ही राजकारणातली विचार करण्याचीच पद्धत पहिल्यांदा चुकीची असं मी त्या ठिकाणी
मी आज जरांगेंना विरोध म्हणजे त्यांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करतात, पण कधी काही तुम्ही पण अंतरवालीला गेले होते.
मानतो. मी त्यावेळेसही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही वेगळं ताट मागा आणि ते कसं मागायचं, कशा रीतीने सिद्ध करायचं, काय करायचं, तुम्हाला आम्ही सगळं त्याच्यामध्ये हे करतो.
जरांगे अडॅमेंट आहे, ऐकतच नाही.
ते आता असं आहे, संघटना नाही, संघटनेने दिलेला सल्ला त्यांना मानावा लागेल.
संलग्न ते.